अमरावतीत 2-4 दिवसाआधी एक फेक पार्टी, फेक लग्नाची पार्टीचा एक घटना समोर आली होती, ज्याच्यात 200 पोरं पोरींले पकडलं होतं पोलिसांना. नंतर कारवाई करून सोडून दिली, कोणावर कारवाई नाही केली, सोडून दिलं. पण महत्त्वाचं म्हणजे फेक लग्नाच्या नावाखाली दारू आणि ड्रग्सचा वापर होत आहे. अशा पद्धतीनं अमरावतीत काय झालं का बा, parties, drugs culture, rave parties हा प्रकार वाढायला लागला. तर अमरावतीची जी तरुण पिढी आहे ती व्यसनाच्या अधीन होऊन राहिली. व्यसन करण्यासाठी वेगवेगळे इव्हेंट आयोजित होऊन राहिले. व्यसनाचं जे प्रमाण वाढून राहिलं, तर आपण जर कोणाला विचारलं, वेगळ्या व्यक्तींना विचारलं, तर या पिढीला असं नाही वाटावं का बा तुम्हाला काय समजते, आजचा जमाना नवीन आहे. म्हणून त्याच वयोगटातले जे फिटनेस संदर्भातले, ज्यांचं लक्ष फिटनेसवर आहे, ज्यांचं लक्ष करिअरवर आहे, ज्यांचं लक्ष समाज सुधारणेवर किंवा देश सुधारणेवर आहे, त्यासाठी आपण अशा ठिकाणी आलो आहे का त्याच्याकडून ह्या प्रतिक्रिया, या बाबतीत, या विषयावर काय प्रतिक्रिया येते. आपण आलो आहे पोलीस भरतीचं जे ट्रेनिंग घेत आहेत किंवा पोलीस भरतीसाठी जे प्रयत्न करतायत अशा ठिकाणी त्या सगळ्या मुली आहेत, त्याला आपण विचारू का हा प्रकार जो आहे तुम्हाला काय वाटते का बा हे अमरावतीत फेक पार्ट्या होऊन राहिल्या, तर हे दारू आणि ड्रग्ज बरोबर आहे का ते?
नाही, योग्य नाही आहे.
काहून वाटतं योग्य नाही आहे?
कारण की तरुण पिढीने हे नाही करायला पाहिजे.
काय करायला पाहिजे मग?
आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायला पाहिजे, करिअरकडे लक्ष द्यायला पाहिजे.
करिअरकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुमचं नाव काय?
निकिता गवई.
निकिता गवई. तुम्ही इथं म्हणजे काय करत असता?
पोलीस भरतीची ट्रेनिंग करत आहे.
पोलीस भरती ट्रेनिंग काहून करून राहिले तुम्ही?
स्वतःसाठी.
स्वतःसाठी.
आपल्या पायावर, स्वतःच्या पायावर उभं व्हायसाठी, आपल्या आईबाबांचं नाव थोडं सर्वांना, म्हणजे समाजात एक हे असतं की जर मुलगी शिकली तर प्रगती होते. त्याच्याच्यानं असं वाटते, माझं एक उदाहरण, मी तन्वी देशमुख. माझे आईबाबा मेहनत करतात वगैरे माझ्याचसाठी, जे आहे ते मुलांसाठीच करतात ना फक्त. आणि आपण कसं या कल्चरमध्ये राहून दारू, व्यसन, सिगरेट हे ते आता तरुण पिढी हेच करत आहेत. पण माझ्या मते ही चुकीचं गोष्ट आहे, असं करायला नाही पाहिजे. आपल्या आईबाबांचा विचार करायला पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटते, तुम्हाला असा डोक्यात विचार होला का आईबाबाचा विचार करून पोलीस भरतीत यावं, हे जे पोरं व्यसन करायला चालले, पार्ट्या करायला चालले, याच्या डोक्यात कोणता विचार येत असेल?
सर, त्यांच्याकडे पैसे असतात, अमाप पैसे असतात, त्यांच्या आईबाबांकडे पैसे असतात, त्यामुळे ते असे वेगवेगळे शौक करतात. जे सर्वसाधारण विद्यार्थी असतात त्यांच्याकडे बेसिक नसते, बाकी काहीच बॅकग्राऊंड नसते, त्यामुळे ते नाही करू शकत. त्यांना त्यांच्या आईबाबांचं फ्युचर, त्यांच्या आईबाबांची मेहनत दिसते, त्यामुळे ते आता आमच्यासारखे जे एवढ्या मुली आहेत त्या ह्याच याच्यावर आल्या आहेत. शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, जॉबवर लागायचं आहे, कोणाला पोलीस बनायचं आहे, कोणाला PSI करायची आहे, अशा मोठ्या मोठ्या स्पर्धा देत आहेत, मेहनत करून देत आहेत. आज आम्हाला पण 2 वर्ष होत आहे.
2 वर्षापासून तुम्ही ह्या क्षेत्रात मदत करून राहिले, हे करून राहिले, प्रॅक्टिस करून राहिले, मेहनत करून राहिले, तरी समजा आता जेव्हा भरती वगैरे येईल तेव्हा तुमचं होईल, पण जर असे प्रकार रोखायचे असन मग काय करायला पाहिजे तुम्हाला?
पोलिसांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
तुम्हीच पोलीस भरतीच्या ट्रेनिंग करून राहिले.
हो. तर मी जर समजा पोलीस झाली तर मी याकडे लक्ष देईन.
याकडे लक्ष देईन. कोण बा आई वडिलांना समाजानं यायचं काम नाही आहे का बा ह्या गोष्टीला थांबवलं पाहिजे म्हणून?
समाज.
तुम्ही पोलीस बनणार आहे की नाही? पोलीस बनल्यावर मग तुम्हीच म्हणाल का पोलिसांना कुठं कुठं लक्ष द्या, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आता तुम्ही पोलीस बनायचे आहे म्हणून तुम्ही म्हणून राहिले का बा पोलिसांना लक्ष दिलं पाहिजे. पोलीस बनल्यावर तर तुम्हीच म्हणाल का पोलीस कुठं कुठं लक्ष देईन बा, थोडंसं मायबापाने आई वडिलांनी बा हे केलं पाहिजे, काय म्हणतो आपण त्याला लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
थांबवासाठी काय केलं पाहिजे सांगा अमरावतीत?
पोरांना पैसे देणं बंद करून द्यावे अशी माझी नम्र विनंती. सॉरी.
पोरांनी, अच्छा, हे पोलीस भरतीवाले हे पाहून घ्या याच्याकडे हा. म्हणजे कॉन्फिडन्स ठीक आहे, पण काय आहे पोरी असते, पोरी वारीले असं वाटते का आपला चेहरा वगैरे नाही दिसला पाहिजे बा, आई वडील काय म्हणून, बाकीचे काय म्हणून. अजून काही मुली आहे, ताई काय वाटते हे दारू बारू पिऊन आले पोट्टे?
मला असं वाटते आपण शेतकरी बांधवाचे लेकरं आहेत, आपल्याला इथे आपले आईबाबा पैसे पाठवतात, आपल्याला रूम रेंट देतात. महत्त्वाचं म्हणजे आपल्या गाडगेनगरमध्ये राहणारे विद्यार्थी यांचं रूम रेंट खूप महाग आहे, तरी स्वतःनी म्हटलं जसं विद्यार्थ्यांनी आहे समजून घ्यायला पाहिजे आणि ते इकडे तिकडे पैसे उडवतात, त्याच्यात ही योग्य वाटत नाही. मेन म्हणजे याच्यामध्ये आपल्या आईबाबाला म्हणतात की जे खूप रिच राहतात घरचे लेकरं त्यांना पैसे पुरवतात वगैरे, असं काही नसते. शेवटी संगत असते आपली, कोणी कोणाच्या याच्यात लागून जाते. आणि कसं असते, जर संगतीत लागले असन, मला असं वाटते कोणी गेले असन त्या व्यसनामध्ये, तर त्यांनी ते प्रयत्न करावे आपण त्याच्यामधून निघण्याचा. आणि जे आपल्याला पैसे पाठवतात आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. आपण काहीतरी असं नाही म्हणत की ज्यांना शिक्षणाची ओढ आहे त्यांनी शिक्षणात जायला पाहिजे, ज्यांना वाटते व्यवसाय करावा, असं नाही आहे की आपण बाकीचे काही करू शकत नाही. स्पोर्ट आहे, बाकी वेगवेगळे ठिकाण आहे, आपण त्यामध्ये करू शकतो. आणखी आपल्याला जे वाटते आपल्या व्यतिरिक्त आपण ते करू शकतो, बट या व्यसनामधून निघायला पाहिजे विद्यार्थ्यांना तरी. आणि कसं आहे, आपण या पिढीमध्ये आहे, आता आपण या एजमध्ये आहे, 22-23 वर्ष 25 वर्षाचे लेकरं आहे इथे, बट जे आपली नंतरची येणारी पिढी आहे त्यांना फार त्रास होणार. आपली जी अमरावती आहे ते खूप चांगली आहे, जसे पुणा झाली, मुंबई सिटी झाली, या सिटीमध्ये चालते, बट जसं आपलं अमरावतीमध्ये होत आहे ते योग्य नाही वाटत आहे मला तरी, माझ्या दृष्टिकोनातून. मी प्राजक्ता बोरकर. आणि जे आपण बघा, आपले आईबाबा कोणाच्या घरी शेती आहे, कोणाकडे नाही आहे, कोणी दुसऱ्यांकडे मजुरी करायला जातात, ते मजुरी कमावून आणि 200 रुपये महिना शेत स्वतः निंदायला जातात, हे करायला जातात, ते स्वतः देऊन आपले आईबाबा आपल्याला पैसे पाठवतात. याची थोडीशी काळजी घ्यावी. आणि मी असं नाही समजत कोणी रिच आहे कोणी गरीब आहे, कोणी रिच राहिलं कोणी गरीब राहिलं, गरीब विद्यार्थी सुद्धा त्या व्यसनात चालले. मला समजत हा
लोकांच्या मांग मांग बा ठीक आहे, ती तिकीट मग मी भरतो बा, चलून तर पाय.
हा हा चलून तर या दृष्टिकोनातून नाही करायला पाहिजे, स्वतः आपल्याला समजायला पाहिजे काहीतरी आपल्याबद्दल. Thank you so much sir. Thank you.
Thank you, तुमचं thank you. कसं आहे, याचा प्रॅक्टिसचा वेळ होता, आता तो संपला, थकले भागले तर चालले. तर ह्या प्रतिक्रिया याच्यापासून याच्यासाठी घेतल्या आपण, कोण का ह्याच वय आहे आणि जनरली हे लोक प्रतिक्रिया द्यायचं टाळतात याच्यासाठी का एक मिनटं थांबा. हां, जनरली हे लोक प्रतिक्रिया देण्यासाठी याच्यासाठी टाळते का, यायले वाटते का बा चेहरे आहे आपले आई वडील काय म्हणन का, तुले पाठवलं कायसाठी आणि तू बोलून करायला. आम्ही दिवसभरात प्रतिक्रिया घ्यायच्या या ग्रुपच्या विद्यार्थ्यांचा खूप प्रयत्न केला, पण कोणीच विद्यार्थी, चांगले विद्यार्थी ही या विषयावर बोलायलाही तयार नाही आहे. हे कमीत कमी पोलीस भरतीचे विद्यार्थी असल्या कारणाने हे बोलले तरी बोलायला तयार याच्यासाठी नाही आहे, कारण का त्यांच्या एज ग्रुपचा विषय आहे आणि बोललं तर समाज काय म्हणन, कारण का शेवटी सगळ्यांचे जे बंधन आहे ते अशाच याच एज ग्रुपच्या लोकांवर राहते. या विषयावर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगाल. अमरावतीत ही जे ड्रग्ज आणि दारूचं विक्रीचं प्रमाण आणि खास करून या वयोगटातल्या तरुणांमध्ये वाढतं आहे, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा.